नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
10 दिवसांत शिवरायांच्या विटंबना प्रकरणातील आरोपींचे नावे जाहीर करा, अन्यथा राज्यभर उद्रेक करू, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम. देवळालीतील 19 तरुणांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, मराठा एकीकरण समिती. राहुरीच्या इतिहासात मार्च 26 हा काळा दिवस ठरला आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबन झालेल्या घटनेतील आरोपी निष्पन्न झाल्याची माहिती आहे. मात्र पोलीस आरोपींची नावे जाहीर करत नाहीत, त्यामुळेच आता पोलिसांना जमत नसेल तर सीबीआयकडे हा तपास वर्ग करावा. अजून 10 दिवसात आरोपींची नावे जाहीर झाले नाहीत तर राज्यभर उद्रेक होऊन आंदोलनाचा भडका उडेल. तसेच देवळाली प्रवरातील 19 तरुणांवर दाखल झालेले खोटे गुन्हे मागे घ्या, असा इशारा देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी दिला आहे. राहुरी शहरातील पुतळा विटंबन घटनेतील आरोपींची नावे जाहीर करा, तसेच देवळाली प्रवरा येथील तरुणांवर दाखल केलेले खोटे गुन्हे घ्या, या प्रमुख मागणीसाठी मराठा एकीकरण समितीच्या वतीने राहुरी पोलीस ठाण्यासमोर आज गुरुवारी दुपारी ठिय्या आंदोलन करण्यात आले. DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार संध्या दळवी यांना आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. प्रसंगी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मराठा एकीकरण समितीचे देवेंद्र लांबे, संभाजी ब्रिगेड गोरख दळवी, भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश बानकर, शिवतेज मित्रमंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लोखंडे, शामराव निमसे, विक्रम तांबे, शिवाजी सागर, ओंकार खेवरे, कांता कदम, नितीन पटारे, गोरख मुसमाडे, सचिन मसे, असलमभाई सय्यद, पापाभाई सय्यद, सुधाकर कदम, आबासाहेब शेटे, रवींद्र म्हसे, सचिन रूस, प्रकाश संसारे, राजेंद्र लोंढे, अमित पाटील, शहाजी कदम, शशिकांत खाडे, सचिन रूस, प्रशांत मुसमाडे, सुधाकर कदम, विशाल मुसमाडे, अमोल कदम, अनंत कदम, जयेश मुसमाडे, नितीन देशमुख, दत्तात्रय म्हसे, संदीप आढाव, डॉक्टर विश्वास पाटील, दीपक पठारे, समीर पठाण, सचिन सरोदे, राजेंद्र चव्हाण, रामेश्वर तोडमल, राजेंद्र ढूस आदींसह विविध पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. अहिल्यानगर प्रतिनिधी अशफाक सय्यदची रिपोर्ट.